awazkasmadecha. Satana शहरासह परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिन व माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिरंगा बिल्ला व रायटिंग पॅडचे वाटप माजी नगराध्यक्ष सुनील मोरे मित्रमंडळच्या वतीनं करण्यात आले. एकाच दिवशी शहर व परिसरातील शाळांमध्ये पंधरा हजार तिरंगा बिल्ल्यांचं वाटप करण्यात आले. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत प्रत्येकानं अभिमानानं तिरंगा बिल्ला आपल्या छातीवर लावावा असं आवाहन माजी नगराध्यक्ष मोरे यांनी उपस्थितांना केले.
आज आपण या ठिकाणी नोटपॅड व एक तिरंगा बिल्ला जो आपल्याला खिशाला म्हणजे छातीला लावायचा आहे. प्रथमतः मी तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. मागील वर्षी आपण पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात आणि जोरात साजरा केला. त्याच्यामध्ये शिक्षकांचा सर्वात जास्त मोठा सहभाग होता. त्याबद्दल शिक्षकांचे देखील मनापासून अभिनंदन करतो. आणि या वर्षी आपल्याला जसा झेंडा फडकवल्यानंतर आपण झेंड्याला सलामी देतो, आपल्याला देशाचा अभिमान वाटतो आणि आपण साहजिक छातीला हात लावतो, तर ह्या वर्षी प्रत्येक विद्यार्थ्याने, शिक्षकांनी आपल्या छातीला तिरंगा लावायचा आहे, तिरंगा. आणि तो तिरंगा आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे आपल्या देशाची आन बान शान या पद्धतीनं आपण त्या दिवशी स्वातंत्र्य दिन अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करूया. आणि मागच्या वर्षी हर घर तिरंगा अभियान संपूर्ण देशामध्ये साजरा केलं होतं. तर मला विद्यार्थ्यांना एक विचारायचं आहे, विद्यार्थ्यांना विचारायचं आहे की ते अभियान कोणी आणलं होतं? हर घर तिरंगा याची घोषणा कोणी केली होती? मोदी साहेबांनी.